नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. भाजप नेत्या पंकजा मुंडे या विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर त्या वरळी येथील त्यांच्या निवासस्थानी पोहोचल्या. यावेळी त्यांच्या आई प्रज्ञा मुंडे यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळेस प्रज्ञा मुंडे यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. पंकजा मुंडे या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवर घेतले. त्या निवडून देखील आल्या. आपली लेक आमदार झाल्यानंतर प्रज्ञा मुंडे यांना देखील आनंद झाल्याने यावेळेस पाहायला मिळाला. यावेळेस घरात त्यांचं मनसोक्त स्वागत करण्यात आलं. प्रज्ञा मुंडे यांनी त्यांचं औक्षण करून त्यांना मिठी मारत शुभेच्छा देखील दिल्या आहेत. हा भावनिक क्षण पाहत आहात आपण.
ते तर कधीपासून वाट बघायची, त्यांना जास्त वाटायला. आज मला
खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. छान छान छान, खूप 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 आनंद झाला.
Oh my God, who's this loser?
Certificate घेतात.